Friends, good morning. नवीन ब्लॉगमध्ये परत स्वागत आहे तुमचं. कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा मला कमेंट करून. आणि आता उठली मी पावणे दहा वाजेला आणि मम्मी देते मला चहा. आता आयती चहा येईल आज. तशी घरी पण आयतीच येते मला, चहा नाही बनवत मी. आणि आता आहे ना तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी ना संडेच्या दिवशी आईन त्यांना बोललेली, म्हणजे माझ्या सासूबाईंना, की मला खरवस खायचं आहे, पाटवडे राहतात तर ते आमच्याकडे, ते खायचे आहे. तर बघा ना माझं नशीब काय, मी आज इथं पोहोचले, आज ते दूध इथं पोहोचलेलं आहे. तर मम्मी पप्पांना पण माहिती नव्हतं मी येणार आहे असं, आणि त्या बाबांना पण माहिती नाही मी येणार होती असं. ते बाबांना तर मी झोपलेलीच होती तेव्हा ते बाबा दूध देऊन गेलेले. तुम्हाला दूध दाखवते मी. म्हणजे नशीब, मी फक्त त्या दिवशी संडेच्या दिवशी बोलली आणि आज माझ्यासाठी इथं बघा दूध पोचून गेलंय खरवसचं. खूप आनंद होतोय, म्हणजे मनातली गोष्ट पूर्ण होते. मम्मी कधी बनवशील?
संध्याकाळी बनवतो.
आणि दुपारी बनव, मी दिवसभर खाईन.
दुपारी बनवतो.
हा दुपारी बनव, मी दिवसभर खाईन. संध्याकाळी लग्नाला जायचंय ना मला.
दुपारी तू जेवण नाही करणार का?
नाही करेल ना, जेवण पण करेल. आणि उरलं तर मी माझ्या सासरी पण घेऊन जाईल.
हो हो चालेल.
हा बाबा सांग अजून देऊन जा म्हणून. हा चालेल, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा फ्रेंड्स. तर आज इथला ब्लॉग राहील माझ्या माहेरचा. तुम्हाला माझ्या माहेरचा बाहेरचा व्ह्यू दाखवते. इथली सकाळ कशी, मी तिथली दाखवली तुम्हाला कल्याणला भरपूर वेळेस, आज इथली पण बघून घ्या. बाजूचं घर बांधलं जातंय, मग ते तिकडचा व्ह्यू नाही दिसणार, मी इकडचा दाखवते. हे आहे माझ्या माहेरची सकाळ. गावाकडची सकाळ एकदम क्लीन आणि स्वच्छ असते, मोकळ्या हवेची. हे माझी माहेरची गल्ली आहे आणि माझ्या माहेरच्या लोकांना अजून कुणालाच माहिती नाही मी आलेली, कारण की मी रात्री आलेलीच साडेनऊ, नऊ साडेनऊला काहीतरी. इकडे हे असे मस्त झाडं लावली आहेत मम्मी पप्पांनी त्यांनी इकडे. हे बघा उंच. मी हा मम्मीचा झगा घालून घेतलेला आहे, कारण की मी लिमिटेड कपडे आणले, दोन दिवसासाठीच राहायचे म्हणून मी जास्त कपडे आणलेले नाही आहेत. चलो तुम्हाला ना कधीतरी म्हणजे वेळ आली ना कधी, तर मी मम्मीच्या पप्पा त्यांच्या घराचा सुद्धा एक काय म्हणतो त्याला होम टूर दाखवेल तुम्हाला. जसं मी माझ्या सासरचं दाखवलं तसं इथलंही दाखवेल. कुठे झाला तू?
मामा दवाखान्यात घेऊन जायचं.
माझे मामा येत आहे, मोठे मामा. मामांना घ्यायला चाललाय आणि मामांना घेऊन दवाखान्यात जायचं आहे.
तिकडच्या तिकडे जाणार.
मला काय आणशील? मला खाऊ घेऊन येजो, मला खाऊ घेऊन येजो.
औषधं घेऊन येतो दवाखान्यात.
जाय रे, त्या औषध नाही आवडत मला. आता कधी येशील तू?
साडे अकरा वाजता.
आता पोरगा चाललाय मामांना घ्यायला, त्याला मामांना दवाखान्यात घेऊन जायचंय आणि अकरा साडे अकराला येईल. हा चांगला दिसतोय, चांगला दिसतोय. हां जाओ फिर व्यवस्थित जाओ, धीमे धीमे जाओ. इधर हे लावलेलं आहे ना बाजूला, इथं बाजूला आहे ना शे घराचं काम चाललंय, तर ते धूळ माती इकडे उडते ना बहुतेक प्लास्टरचं, म्हणून त्यांनी ते लावलंय कागद. हळूहळू जा.
गेट लावून घेशील.
हो लावून गेल गेट. फ्रेंड्स, तर मला आता ते एक गल्लीतल्या आजी भेटल्या, त्या मला तब्येत पाणी विचारत होती कधी आली काय आली, आणि मला विचारतात नंतर तू पोरगा म्हणे. मला आजीने सांगितलं मी मी लहान आहे, तब्येत माझी आधी बारीक होती आणि दीदीची तर आहे थोडी तब्येत पहिल्यापासून, मग त्यांना असं वाटलं की मी दीदी आहे. <laughs> म्हटलं त्यांना म्हटलं मी लहान आहे, दीदी गावाला आहे. म्हणजे त्यांना असं वाटलं की मोठी इकडे आलेली आहे आणि मोठीचा मुलगा ते विचारत होते. पण आता माझी पण तब्येत वाटली वाढली आहे, तर म्हणून त्यांना असं वाटतं की मी मोठीच आहे. हे माझे मोठे मामा आहेत, वयाला असे मोठे दिसतात कारण की मम्मी सगळ्यात लहान आहे. हे माझी मम्मी पप्पा आणि ते मामा आहेत. चालेल मामा, काळजी घ्या.
फोन करा आणि व्यवस्थित सांगा.
हो हो चालेल. कोण म्हणेल या बाईचा भाऊ आहे असं?
काय म्हणतील मग?
वडीलच म्हणतील ना, वडीलच असं. तर आता आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झालाय आणि आता जेवणाचा टाइम झालाय. आणि मम्मीने ना माझं आवडतं जेवण बनवलंय, तुम्हाला दाखवते मी. हे आवडतं जेवण आहे हे बासुंदी, पापड्या, बटाट्याची भाजी, भजी आणि कुरडई वगैरे बनवली आहे. फ्रेंड्स, तर आता आपण चाललोय माझ्या इथे जवळच एक काका राहतात, त्या काकांकडे सहज भेटीगाठीला. तर मी, मम्मी आणि माझा भाऊ तिघंजण चाललोय. ते तिकडनं परत मला यायचं आहे आणि त्याच्यानंतर परत मला लग्नाला जायचं आहे. लग्न आहे आठ साडेआठ नऊ वाजेला लग्न आहे, तर परत तिकडे पण जायचं आहे. चला मग आता पटकन जाऊन येते. बरंचसं काम पेंडिंग आहे, व्हिडिओ वगैरे पण एडिट करायचा आहे. चलो फिर बाहेर. मैत्रिणीचं लग्न आहे आज संध्याकाळी सात वाजेला, मग उद्या परत रिटर्न जायचंय.
आज तर लग्न
आजचं लग्न आहे रात्रीचं आणि उद्या लगेच चालले जाईल.
होय का? चालली उद्या?
हा मग काय करता, शॉप नाही ना, शॉप पण बघावं लागतं.
थांबून जा दोन तीन.
<laughs> आता दीदी सांभाळते म्हणून एवढं तरी येता आलं, नाही तर तेवढं पण नसतं येता आलं.
शॉप मस्त आहे.
पत्र्याचं आहे आपलं आलं, पण चांगलं आहे, घरच्या जवळच आहे. तर आपण आता निघालोय, भाऊ, मम्मी आणि मी. चलो मस्त एन्जॉय करत जाऊ गाणे.
ते आता आबू इथं सांगेल नाही बाई, म्हणतं विचारा बी चांगला बा म्हणले विचारी पूस करीशील दखा काय आहे काय नाही.
जाणं जाणं पडेल म्हणून नगर देवळाले टाइम काढायचा.
आता काय जमेवर तुम्हाला टाइम काढी जावा.
ते हे इसून ना त्या.
पंधरा दिन महिना तो. हा.
चार तारीखला बोलवा नाव पण आहे भरती.
मावशी आहेत, मोठ्या मावशी सगळ्यात. त्याच्यानंतर मावशी आहे मोठी, त्याच्यानंतर हा दादा आहे मोठा दादा, ते दादाची वाईफ, हा ते याला तुम्ही ओळखतात, यांना दोघांना ओळखतात तुम्ही. आणि हे आजी आहेत, अं, मावशीची आई. आणि हा पोरगा कोणीतरी सापडलेला त्यांनी पप्पाले. <laughs> कोण आहे तू? कोण आहे तू? ओळख सांग, ओळख सांग, ओळख, नाव सांग.
तर नाव सांग.
हा, कार्तिक आहे, दीदीचा मुलगा आहे. दीदी, हा ही नातबाई आहे मोठी, घरातली सगळ्यात मोठी नातबाई आहे घरातली,
ते आहे का दिलं तिला ते
सेंदाने परिवारची. गुंजन हो?
आहे बघ.
चलते का तू कल्याणला? चलते?
कधी
<laughs> पाहते ती पण.
तिकीट बुक करून ठेवा म्हणे.
हा, तिला काही तिकीट नाही लागणार. फ्रेंड्स, तर मी निघाली आता लग्नासाठी आणि मी जिथे लग्नाला जाते ना, तर माझ्या मैत्रिणीला पण अंदाज नाहीये की मी लग्नासाठी आली आहे किंवा येणार आहे असं. तर बघूया तिचे रिॲक्ट कसे होते, तिचे रिॲक्शन वगैरे बघूया आपण. आणि मी कशी दिसते मला ब्लॉगमध्ये कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसते. चला तर मग भेटूया आता लग्नात. मी आता लग्नाला आली आहे, फ्रेंडच्या लग्नाला, आणि मला माझे ओल्ड फ्रेंड्स भेटलेत सगळे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
हे बीसीएला माझ्यासोबत सगळे सोबत होतो आम्ही, पूर्ण टीम होती.
आलेल्या सर्व मान्यवरांचं माता बंधू भगिनींचं योगी परिवारातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
तो तिकडे जो एक नंबरला दिसतोय तो यश आहे, हा जितेंद्र, त्याच्यानंतर अतुल, ही शिवानी.
ही चौका पूर्ती भाग्यश्री हिचा शुभविवाह चिरंजीव अभिषेक यांच्याशी आपल्या सर्वांची साक्षी आता होईल.
बाकीचे लोक नाही आलेत आमच्या ग्रुप मधले, पण त्यांना मिस करतोय आम्ही. खूप वर्षानंतर भेटलो ना. याला तर भेटले मी एक दोन वेळेस मध्ये, ट्रेन मध्ये भेटले ना मला जितेंद्र, पण हे बाकीचे चार पाच वर्ष झाले असतील नाही भेटायला.
पण आला सर्वांचं आम्ही योगी परिवारातर्फे सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
भरपूर. तर ही आमची गँग आहे, अजून बाकीची गँग नाहीये. पाच सहा लोक, तीन चार लोक नाही आहेत ना. हा, बाकी संसारात आहेत, बाकी जॉब मध्ये नाही. संसारात मी एकटी आहे, संसारात मी एकटी आहे, बाकी सगळे पैसे कमवतात. चला. नाही, काय काम लावलंय तुम्हाला? काय करताय सर? काय करतोय? यांना एंट्रीला कामाला लावून दिलं काहीच नाही. महाप्रसादाचा लाभ खूप कमी झालेला आहे बघा एवढे.
पदमंगलम सावधान.
आणि नवरदेव नवरी बघा किती लांब आहेत.
गंगा
कॉंग्रॅच्युलेशन दीदी, कॉंग्रॅच्युलेशन. कल्याणहून आले स्पेशल लग्नासाठी. हा,
Thank you.
कसे आहेत?
छान आहे बाई.
छान आहेत. बारीक झाले भरपूर. हो ना, भरपूर बारीक झाले.
तुला कुठे दिले?
कल्याणला.
हो का, चांगले.
आता डायरेक्ट दोन वर्षानंतर भेटते तिला लग्न.
मग तेच ना.
चला मग येतो हा मावशी, जाते आता.
जेवण करून घे ना ग.
झालं झालं जेवण झालं.
जेवण झालं का?
हो हो झालं.
बघ शिवानी.
चला, हा भेटलो तिला, आम्ही सोबतच होतो.
हा ना, बरं झालं.
हम्म. ऐ, चला येते आता.
Hello, bye bye bye.
bye सगळ्यांना, बाय.
हो.
हा. ऐ, सगळे बाय. ब्लॉग पण एंड करून देऊ का?
एक एक से दो निशान वा बेटा.
फ्रेंड्स, बारा वाजलेत. बारा वाजेला मी घरी येते चालूच. हे बघा, तुम्ही बघू शकतात बारा वाजलेत. लग्नाचा टायमिंग अकरा वाज नऊ वाजेचा होता, सॉरी, आणि अकरा वाजेला लग्न लागलंय. तर अं, खूप उशीर झाला आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर जेवण वगैरे पण झालं. मग घरी येते बारा वाजले. पण खूप छान वाटलं आज, म्हणजे जुन्या फ्रेंड्सला भेटली ना. म्हणजे जे मी बी सी ए करत होती ना त्या टायमाच्या कॉलेजच्या टायमाचे फ्रेंड्स होते, ज्यांना मी बाकीच्यांना चार पाच वर्षानंतर भेटली, काहींना दोन तीन वर्षानंतर भेटली. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला सांगा नक्की, आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.